खरसुंडी गाव तंटामुक्त होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे नूतन अध्यक्ष लक्ष्मण भाऊ राजाराम पुजारी यांनी व्यक्त केले. गौरव समाज संघटनेच्या वतीने आयोजित सत्काराच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुभाष माळी व किरण पुजारी, माजी उपसरपंच अर्जुन सावकार व नंदकुमार माने इत्यादी उपस्थित होते. यावेळी बोलताना लक्ष्मण भाऊ पुजारी म्हणाले, गावातील सर्व घटकांना बरोबर घेऊन खरसुंडी गाव तंटामुक्त करण्याचा प्रयत्न करणार आहे. यावेळी गावातील सर्व घटकांना विश्वासात घेऊन हे काम केले जाईल असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे स्वागत सचिन गुरव यांनी केले. तर प्रास्ताविक प्रमोद पुजारी यांनी केले. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर सत्कारमूर्ती लक्ष्मण पुजारी यांचा सत्कार गुरव समाजसेवक संघ, श्री जोगेश्वरी शिक्षण प्रसारक संस्था, हरित क्रांती महिला बचत गट, श्री काळभैरवनाथ गोशाळा इत्यादी संस्थेच्या वतीने करण्यात आला. तसेच गावातील प्रमुख ग्रामस्थांच्या वतीने लक्ष्मणभाऊ पुजारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना शिक्षक नेते विश्वास पुजारी यांनी लक्ष्मणभाऊ यांनी व्यापक स्वरूपात काम करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. माजी उपसरपंच अर्जुन पुजारी यांनी तंटामुक्त समितीच्या वतीने एक आदर्श काम उभे राहावे अशी अपेक्षा व्यक्त केली. दत्तात्रय पुजारी यांनी या निवडीच्या माध्यमातून लक्ष्मणभाऊ पुजारी यांना न्याय मिळाल्याचे सांगितले. या कार्यक्रमात बोलताना किशोर पुजारी यांनी सांगितले की इतिहासात तंटामुक्त गाव ठेवण्याचे श्रेय कैलासवासी सीतारामबापू पुजारी यांना जाते. त्याचबरोबर कैलासवासी बाबाबळी पुजारी यांच्यासारख्या नीतिमान व्यक्तिमत्वांनी गावासाठी मोठे काम केले होते. या समितीच्या माध्यमातून लक्ष्मणभाऊ पुजारी यांनी मोठे काम उभे करावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद पुजारी यांनी केले, तर शेवटी आभार सचिन गुरव यांनी मांडले. या कार्यक्रमास अमोल पुजारी, विकास सोसायटीचे माजी चेअरमन आनंद पुजारी, माजी मुख्याध्यापक रवींद्र पुजारी, माजी सैनिक पांडुरंग डोगरे, DB Pujari, Sumant Pujari, Gajanan Pujari, Yogesh Pujari, Rohit Bhange, Gajanan Patil, Chandrakant Pujari, Gajanan Kamaldharne, Mahadev Jarandkar, engineer Shashikant Patil, Anna Bhosale, Ganesh Patil, Ganesh Pujari, Ganesh Pailwan, Vivek Pujari, Sheetal Pujari, Agnen Pujari, Rishikesh Pujari, Tukaram Pujari, Mukund Pujari, Mahesh Pujari, Atul Pujari, Nitin Pujari आदी ग्रामस्थ व बहुसंख्य महिला उपस्थित होत्या.